16 जून आजचा परिपाठ. तर परिपाठाची सुरुवात करा राष्ट्रगीत, नंतर राज्यगीत, प्रतिज्ञा, संविधान, प्रार्थना, समूहगीत, बडबडगीत आणि देशभक्तीपर गीत. आजचा दिनांक आहे 16 जून 2025. आज वार आहे सोमवार. आजचा सुविचार: अधिक मित्र हवे असतील तर दुसऱ्यांच्या गुणांचे मनापासून कौतुक करा. आजची म्हण आहे, अडला हरी गाढवाचे पाय धरी. म्हणजे याचा अर्थ आहे, शाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते. वाक्प्रचार आहेत, अक्कल गुंग होणे म्हणजे काहीही न सुचणे. 16चा पाढा. तर या ठिकाणी तुम्हाला 16चा पाढा अशा पद्धतीने तुम्हाला मुलांकडून मराठीमधून आणि इंग्लिशमधून दोन्ही पद्धतीने म्हणून घ्यायचं आहे. इंग्रजी शब्द आहेत आजचे बी, BE बी म्हणजे असणे, BI bye म्हणजे दोन बाजू असलेला, BY म्हणजे बाय मधून, जवळ, द्वारे, च्याकडून, को CO को, को म्हणजे सह किंवा एकत्र, DO do, do म्हणजे करणे किंवा करा, EX x म्हणजे माझी. आणि आजचे विचारधन आहे, कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में प्रलय होएगी बहुरी करेगा कब. म्हणजे हे वाक्य किंवा हे विचार कोणाचे होते तर महात्मा कबीर यांचे होते. बरोबर आहे, कोणतंही काम उद्या करण्यापेक्षा आत्ताच करा, लगेच सुरुवात त्या कामाची करा. आणि हे आजचे काही दिनविशेष आहेत. जवळपास आजचे 9 दिनविशेष आहेत. हे तुम्ही पाहू शकतात आणि तुमच्या दैनिक टाचनामध्येही लिहू शकतात. तर हा होता आजचा परिपाठ. या पद्धतीने तुम्ही काय करून घेऊ शकतात मुलांकडून या सर्व गोष्टी मुलांना तुम्ही सांगू शकता, त्यांच्याकडून करून घेऊ शकतात आणि हे इंग्रजी शब्द पण त्यांच्याकडून तुम्ही पाठ करून घेऊ शकतात. Thank you.